नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
श्री सद्गुरू तात्यासाहेब वासकर महाराज यांच्या आशीर्वादाने व सद्गुरू हरिभक्त परायण विठ्ठलदादा वासकर महाराज यांच्या प्रेरणेने बेडकिहाळातील संत मंडळी व भाविकांच्या वतीने चालू करण्यात आलेल्या बेडकिहाळ ते पंढरपूर चैत्र पायी दिंडी सतरावी असून दिंडीचं प्रस्थान गुरुवार दिनांक अकरा रोजी सकाळी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पूजा करून व सामूहिक आरती करून समस्त संत मंडळी व भाविक हरिनामाच्या गजरात दिंडीने बाजारपेठ गुजरी चौक मार्गे बस स्थानकावर एकत्रित आल्यानंतर माजी ग्रामपंचायत अध्यक्ष शंकर पाटील यांच्या हस्ते विनापूजन तसेच तुळशीपूजन व ट्रॅक्टर वाहने पूजा मालार्पण करून दिंडी यात्रेस सुरुवात करण्यात आली. दिंडी चालक हरिभक्त परायण सदाशिव शेळके महाराज रेंदाळा यांच्या मार्गदर्शनाखाली अकरा एप्रिल ते वीस एप्रिल द्वादशीपर्यंत दिंडीचे आयोजन करण्यात आले. दिंडीसाठी रामचंद्र सुतार पकवाज सेवा करत आहेत, तर विणेकरी म्हणून मनोहर देसाई व सदराम शिंदे आंबोळे हे सेवा करणार आहेत. तर ट्रॅक्टर सहकार्य सुहास डोमणे यांनी दिलं. याचबरोबर दत्तकुमार पाटील, रामचंद्र देसाई, अशोक गुरव, राजू गोणे, विष्णू पाटील, बाळासाहेब खोत, संतोष कुंभार, बबन पाटील, नारायण शिंदे, तानाजी निकम व एकनाथ डोमणे यांच्या वतीने दहा दिवस चाललेल्या या दिंडीसाठी जेवण, नाश्ता व फराळासाठी विशेष सहकार्य लाभले. याप्रसंगी महेश काकडे, अनिल देसाई, बाळासाहेब देसाई, सुभाष पाटील, तुकाराम देसाई, अनिल देसाई, बाळासाहेब कोठावळे, रवींद्र जनवाडे, चंदू काकडे, प्रकाश देसाई, बाळासाहेब बोंगाळे, विजय खरात, सुशांत हवालदार, सुरेश माने, गोविंद केसरकर, जालिंदर खरात, चंदू माने, निवृत्ती देसाई यांच्यासह इतर भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पायी दिंडीसाठी महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात असून एकूण ऐंशी ते शंभर भाविक दिंडी यात्रेत सहभागी झाले. बोरगाव, पाच मैल नरसिंहवाडी, कृष्णाघाट, मिरज, कळंबी, शिरढोण, नागसफाटा, जुनोनी, वाटंबरे, घोडसेवाडी, सांगोली, संगेवाडी, खर्डी ते पंढरपूर पायी दिंडी जाणार आहे. हरिनामाच्या गजरात दिंडी करुणा उपस्थितांनी निरोप दिला. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.